नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. मी गावी आहे, तर गावी बघा पावसाचं वातावरण एकदम ना मस्त असं भारी वातावरण आहे आणि पाऊसही आता कमी झालेला आहे. तर आज आहे ना आपण म्हणजे संगमेश्वर पट्ट्याला कसं आहे ना goda masala हा प्रकार जास्त चालतो आणि हा पदार्थ जास्त बनवला जातो. तर कसं आहे ना की गावी म्हटलं तर शेतावर जातात, सकाळी जातात ते संध्याकाळी येतात. मग त्यांना कसं झटपट एक जेवण बनवायचं असतं, त्याच्यासाठी हा खास मसाला बनवला जातो. हा मसाला आहे ना म्हणजे आपण पाट्यावर बनवणार आहोत. साधारण हा मसाला पाट्यावर बनवल्याने काय जास्त दिवस टिकतो, ह्याच्यात पाण्याचा वापर जराही केलेला नाही आहे आणि ह्याच्यात मिठाचा वापर थोडा जास्त असतो. तर हा मसाला आहे ना आपण एक आठ दिवस आहे ना म्हणजे बाहेर आरामात राहतो आणि जर फ्रीजमध्ये तुम्ही ठेवला तर महिनाभर पण हा मसाला टिकतो. तर असा हा मसाला आपण पाट्यावर बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. goda masala म्हटलं ना तर खूप कमी साहित्य असतं, पण सर्व काही साहित्य असतं ना एकदम महत्त्वाचं असतं हे आणि चवीसाठी एकदम म्हणजे योग्य असतं हे साहित्य सर्व. हे कांदे घेतलेत मी, तीन कांदे असे उभे कापून घेतलेत, असे जाडे जाडेच घेतलेत कापून, काय बारीक कापून घेतलेले नाही आहेत. आहे बघा असे उभे उभे कापून घेतलेले आहेत जाडे जाडे. आणि आहे ना एक वाटी खोबरं घेतले बघा, किसून घेतले. एक मोठी वाटी होती हा, मीडियम वाटी अशी होती, एक वाटी खोबरं आहे. आणि हा गरम मसाला आहे. गरम मसाला ना अख्खा वापरला तरी चालतो, पण हा पावडर केलेली आहे, म्हणजे गरम मसाला अख्खा होता ना त्याच्या आपण म्हणजे पावडर करून ठेवलेली आहे. तर हे तीन चम्मच घेतलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हटलं ना तर खडा मीठ आहे. हे खडा मीठ आहे ना गावी शक्यतो म्हणजे जाडं मीठ हे वापरतात, तर ह्याच्याने कसं ह्याच्याने मसाला टिकला जातो, त्या मिठाला ना पाणी नाही सुटत. आणि हे दोन कांदे आहे ना लसूण घेतलं आहे, लसूण पण सोलून घेतलेलं आहे. तर एवढं झालं हे साहित्य. तवा बघा गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा गरमही झाला आहे. तर आपल्याला आहे ना ह्याच्यात खोबरं आणि कांदा दोनच वस्तू आपल्याला भाजून घ्यायचे. तर आता पहिला आपण आहे ना खोबरं टाकूया. खोबरं आहे ना हे आपल्याला एकदम असं लालसर भाजून घ्यायचं आहे. असं आपण असं म्हणजे लालसर म्हटलं ना तर असं कालपट होईपर्यंत थोडं भाजायचं आहे, कारण हा इकडचा goda masala अजून एक काला मसालाही बोलू शकतो आपण त्या मसाल्याला. खोबरं कसं हे गावी चुलीवर व्यवस्थित भाजलं ना की त्याची चवही खूप छान लागते. बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे, खोबऱ्याची वाटी असते ना ती आपण असं निकाऱ्यावरती पण भाजल्या जाते इकडे, आणि कांदाही निकाऱ्यावर भाजला जातो. हे बघा हे असं मस्त झालेलं आहे खोबरं भाजून, हे आपण काढून घेऊया.
हे बघा, असं आपण हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. तर आपण खोबरं तर भाजून घेतलंय, तर आपल्याला आता कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा भाजताना आहे ना आपल्याला तेल टाकायचं आहे, एक चम्मचभर असं तेल टाकायचं. कांदा पण आहे ना मस्त असा ना खरपूस एकदम भाजून घ्यायचा. जेवढा कांदा तुम्ही भाजणार ना व्यवस्थित तेवढं वाटण आहे ना व्यवस्थित टिकते. त्या कांद्यावर डिपेंड असं वाटण किती दिवस टिकणार. हे बघा, असं एकदम ना मस्त असा कांदा आहे ना एकदम नरम होईपर्यंत आहे ना व्यवस्थित भाजून घ्यायचा. बघा, हे आपण तीन कांदे घेतले होते, आता दोन कांदा इतपत झालेले आहेत भाजून. भाजून कसा कांदा नरम होतो ना तर कमी होतो थोडा. आता आपण आहे ना काढून घेऊया. हे खोबरं भाजून घेतलंय ना त्याच्यातच आपण कांदा पण काढून घेतलेला आहे. हे थोडं थंड करून घेऊया आणि वाटून घेऊया. हा ना गावाकडचा पाट्या आहे, म्हणजे आमच्या लहानपणीचं आहे हा. लहानपणी पण आम्ही ह्याच्यावरच म्हणजे आई वाटून आम्हाला जेवण बनवून द्यायची. आणि माझ्या पप्पांना तर खास म्हणजे ह्याच्यावरचंच जेवण लागायचं, त्यांना म्हणजे कधी असं मिक्सरचं वगैरे जेवण आवडायचं नाही. तर हा लहानपणीचा पाट्या आहे. तर बघा आज, आज आहे ना आपण पाट्यावर वाटणार आहोत. तर पाट्यावर वाटताना आहे ना आपण हा कांदा आहे ना, कांदा आणि खोबरं हे घेणार आहोत पहिलं. ह्या पाट्याच्या तर खूप आठवणी आहेत, आम्ही लहानपणी म्हणजे चटणी वगैरे बऱ्यापैकी वाटून ह्याच्यावर खाल्लेली आहे. हे बघा, असं हे खोबरं घेतलंय आणि लसूण आहेत ना त्या घ्यायच्या, आणि जे मीठ आपण घेतलेलं ना ते आपल्याला ह्याच्यात असं टाकायचं आहे. म्हणजे हे मीठ का टाकतात माहिती आहे, हे वाटण आहे ना लगेच होतं, म्हणजे हे लवकर वाटलं जातं त्याच्यासाठी हे मीठ टाकतात आणि टिकण्यासाठी पण मीठ टाकतात. ह्याच्यात मिक्स करून टाकलं तर हे वाटण असं म्हणजे वाटायला असं पटकन वाटलं जातं. लसूण आहे नाही ते आहे ना मी आता अशी अशी ठेसून घेणार आहे बघा, कारण लसूण अशी म्हणजे फिरवू शकत नाही, त्याच्यामुळे पहिलं आपण अशी लसूण अशी ठेसूनच घ्यायची. लसूण तर अशी ठेसून घेतलेली आहे. आत्ता आपण आहे ना हे वाटण करून घेऊया बघा. असं घ्यायचं, लसूण मध्ये करून घ्यायची, म्हणजे लसूण कशी पूर्ण मसाल्यात अशी म्हणजे मिक्स होते. हे बघा तसं पाट्यावरचा मसाला म्हटलं ना तर कसं आहे, जेवणाला जरा चव छान येते. आपल्याला कसं मुंबईला धावपळीच्या जगात म्हणजे एवढं टाईम भेटत नाही, तर गावी काही लोक खातात मिक्सरला, पण आमच्या घरी तर शक्यतो पाट्यावरच वाटलं जातं. आणि आई आवडीने म्हणजे पाट्यावर वाटते. बघा, थोडा साधारण बारीक झालेला आहे, असं एक दोन तीन वेळा आहे ना बारीक करून घ्यायचं. शक्य होईल ना तेवढा बारीक आपण वाटून घ्यायचा. हे मी दोनदा वाटून घेतलेलं आहे. आता तिसऱ्यांदा आपल्याला वाटायचं आहे, तर त्याच्या अगोदर हा गरम मसाला आहे ना तो त्याच्यात मिक्स करायचा आहे. हा आमच्या गावचा goda masala, मसाला तयार. तर आता आपण हा काढून घेऊया. मसाला काढून घेतलाय. मसाला तर वाटून झालेला आहे. हा मसाला आहे ना बिना फ्रीजचा आठ दिवस आरामात राहतो आणि फ्रीजमध्ये पण बऱ्यापैकी बऱ्याच दिवस राहतो, म्हणजे कमीत कमी महिनाभर तरी राहतो. आणि हा मसाला तर आता वाटून झालेला आहे. आपण आता आहे ना हे ज्याच्यावर पाट्यावर जे राहिलेलं आहे ना त्याच्यासाठी आपण असं थोडं पाणी टाकणार आणि हे वरवंटा आणि पाट्या आहे ना तो आपण धुवून घेणार. तर हे जे पाणी आहे ना ते आपण कधी वरण करतो किंवा भाजी करतो त्याच्यात आपण हे पाणी वापरू शकतो, कारण मसाल्याला आपण पाणी नाही लावू शकत, पण हे पाणी आपण काही क-, करणार ना त्याच्यात हे पाणी आपण टाकू शकतो. असं दोनदा धुवून घ्यायचं, म्हणजे पाट्या पण साफ होतो. पाट्या काय नंतर व्यवस्थित बाहेर नेऊन आम्ही धुवून ठेवतो, पण पाट्या असा शक्यतो आता साफ होतो. अशा प्रकारे ना मस्त आपला goda masala तयार झालेला आहे. तर गावी कसं आहे ना अशाच पद्धतीने मसाला बनवतात, तर तुम्ही पण कधीतरी करून बघा, अशा पद्धतीने मसाला करा आणि जेवण पण करून बघा. आणि तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने जो मसाला बनतो तो आम्हाला कमेंट करून पण सांगा. धन्यवाद.